स्वतःचा आनंद नको, जनतेचे दुःख हलके व्हावे. वाढदिवशी डॉक्टर आरती फुपाटे यांचा पूरग्रस्तांसाठी माणुसकीचा हात. सुखाचे क्षण आले की प्रत्येकजण आपल्या पद्धतीने आनंदोत्सव करतो, परंतु काही व्यक्ती अशा असतात ज्यांना स्वतःचा जल्लोष, गाजावाजा, शोभेचे कार्यक्रम नकोसे वाटतात. त्यांना दुसऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसणे, निराधारांना धीर देणे हाच खरा आनंद वाटतो. भारतीय जनता पार्टीच्या पुसद जिल्हाध्यक्षा डॉक्टर सौ आरतीताई फुपाटे यांनी आपल्या वाढदिवशी हेच दाखवून दिले. दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी त्यांचा वाढदिवस होता. जिल्हाध्यक्षपद, असंख्य कार्यकर्त्यांचे प्रेम, समर्थकांचा उत्साह या सर्वांमुळे त्या मोठ्या थाटामाटात, सजावट, जल्लोषात वाढदिवस साजरा करू शकल्या असत्या. पण त्यांनी ठरवले, स्वतःचा आनंद नको, तर जनतेचे दुःख हलके व्हावे. सकाळी वाढदिवसाच्या शुभेच्छांचा वर्षाव होत असताना त्यांनी आपला दिवस माणुसकीची भिंत येथे भुकेल्यांना अन्नदान करून सुरू केला. भुकेल्या पोटाला जेवण मिळाले हीच माझ्यासाठी खरी शुभेच्छा, असे त्यांनी त्यावेळी सांगितले. यानंतर त्यांनी थेट मार्ग धरला उमरखेड मतदारसंघातील चिंचोली, संगम व मार्लेगाव या गावांकडे. 2 दिवसांपूर्वी ढगफुटी सदृश पावसामुळे या भागातील जनजीवन विस्कळीत झाले होते. पुरामुळे शेतजमिनी वाहून गेल्या, कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले, लोक निराश झाले होते. डॉक्टर आरती फुपाटे यांनी गावोगाव फिरून शेतकऱ्यांच्या जखमा समजून घेतल्या. नुकसानग्रस्त शेतं पाहताना त्यांच्या डोळ्यातही अश्रू आले. अनेक ठिकाणी मातांच्या डोळ्यातले अश्रू त्यांनी स्वतःच्या हातांनी पुसले. गावकऱ्यांशी बोलताना त्यांनी दिलासा दिला की या आपत्तीमध्ये तुम्ही एकटे नाही, मी स्वतः शासनाला तुमच्या मदतीसाठी धाव घेईन. तातडीने शासकीय मदत मिळावी यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. हा वाढदिवस मी तुमच्या सेवेसाठी समर्पित केला आहे. डॉक्टर आरती फुपाटे या नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. आजच्या दिवशी त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिले की वाढदिवस फुलांच्या हारांनी, जल्लोषात नाही, तर इतरांच्या डोळ्यातील वेदना कमी करण्यात साजरा करावा.